नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत सोयाबीनचा चटपटीत पदार्थ सोयाबीन चिली. सोयाबीन चिली बनवण्यासाठी मी घेतली आहे एक पाव सोयाबीन. ही बघा, अशी छान सोयाबीन घ्यायची. सोयाबीन तशी हेल्दीच असते आणि प्रोटीन रिच असते. त्याचबरोबर आपण घेतला आहे बारीक कांदा चिरून, कांद्याची पात चिरून, कोबी उभा चिरून, शिमला मिर्च उभी चिरून, गाजर छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि लसूण आणि अद्रक. पहिल्यांदा आपण पाणी उकळून घेऊ. त्यात दोन चमचे मीठ टाकून घेऊ. पाणी उकळलं की त्यात आपण ही जी सोयाबीन आहे ती टाकूया. हलवून घेऊ, मस्त मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये आणि मग दहा मिनटासाठी झाकण ठेवून भिजू देऊ. हे बघा, दहा मिनटं झाले आहेत. आता आपण एका चाळणीवर, मी परत अशी हलवून घेतली आहे, एका चाळणीवर ठेवून गाळून घेऊ. हे बघा, चाळणीत पाणी छान निथळून घेतलं आहे. आता आपण एका कटोरीत घेऊ. हे पाणी यातलं आपल्याला फेकून द्यायचं आहे. सोयाबीनला कोटिंग करण्यासाठी आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घेतला आहे. त्यात मी एक चमचा बरोबर एक चमचा लाल मिर्च, अर्धा चमचा मीठ. मीठ कमीच टाकायचे कारण ऑलरेडी आपण सोयाबीन दोन चमचे मिठाच्या पाण्यात भिजवून घेतली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जी भिजवून घेतली सोयाबीन त्यात टाकून घेऊ. हे बघा, कोट करण्यासाठी मी चमच्याने असं छान हलवून घेते. हे बघा, हलवून असं सगळं छान कोटिंग आलं आहे. आता आपण याला पुन्हा दहा मिनटं भिजवून ठेवणार आहोत. दहा मिनटं झाले आहे, मसाले छान ॲब्झॉर्ब झाले आहे. आता आपण याला तळून घेऊ. तेल तापलं आहे. मी दोन तीन बॅचमध्ये हे सगळं तळून घेणार आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि सोयाबीन तळताना मी फ्लेम हायच ठेवला आहे कारण आपल्याला सोयाबीनचा क्रंच पाहिजे. हे बघा, हे बघा, छान तळली आहे सोयाबीन. आता काढून घ्यायची आहे. हे बघा, मी सगळी सोयाबीन काढून घेतली आहे. याप्रमाणे मी बाकीचे पण तळून घेतली आहे सोयाबीन. आता आपण व्हेजिटेबल फ्राय करून घेऊ. कढई गरम झाली आहे. मी त्यात दोन पळ्या तेल टाकलं आहे.
सर्वप्रथम जे जास्त वेळ लागतो शिजायला ते भाजीपाला टाकते मी. गाजर, शिमला मिर्च आणि कांदा मी टाकून घेते. हे बघा, कांदा मी हे सर्व पहिले फ्राय करून घ्यायचं. हे बघा, छान फ्राय करून घ्यायचं. फ्लेम हायच ठेवायची. आपल्या या व्हेजिटेबलला पण छान क्रंच आला पाहिजे. मी यात थोडंसंच मीठ टाकलं आहे, खूप मीठ टाकायचं नाही. आता आपण थोडा कोबी आणि ग्रीन स्लाइस अनियन टाकणार आहोत. त्याचबरोबर अद्रक लसूण पण आपण ह्या स्टेजला टाकणार आहोत. आता हे पण छान फ्राय करून घ्यायचं. हे बघा, असं छान फ्राय करून घ्यायचं. छान फ्राय झालं आहे. आता आपण सॉस सॉस मी मध्ये घेतला आहे मी दोन चमचा चिली सॉस, दोन चमचा टोमॅटो सॉस, दीड चमचा सोया सॉस, त्याचबरोबर आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतला आहे. त्यात मी पाणी घालून स्लरी बनवून घेतली. बघा, अशी स्लरी बनवून घेतली. स्लरी बनवून झाली आहे. आता आपण हे एक एक करून फ्राईड व्हेजिटेबलमध्ये टाकू. सोया सॉस, चिली सॉस, काळी मिरी पावडर, टोमॅटो सॉस हे छान शिजवून घ्यायचं आहे. शिजून झालं आहे. आता आपण जी स्लरी बनवून घेतली आहे ती टाकली. स्लरी याच्यासाठी टाकायची कॉर्नची की ती आपल्या सोयाबीनच्या चुंक्सला छानपैकी कोट करेल. अजून थोडं पाणी वाढवते मी. आता याला छान उकळी येऊ द्यायची. हे बघा, मस्त कलर आला आहे. आता याला उकळी आली आहे. आपण जे तळून घेतलेले सोय सोयाबीनचे, आता आपण तळून घेतलेल्या सोयाबीन वडी टाकणार आहोत. हे बघा, सोयाबीन वडी मी त्यात टाकते. थोडे थंड होऊ द्यायच्या. हे बघा, आता आपण जे व्हेजिटेबल फ्राय करून घेतले, सॉस घालून घेतले, त्यात आपण आता सोयाबीन वडी टाकूया. हे बघा, मी मस्त फ्राय करून घेतले पुन्हा एकदा. कोटिंग पण छान आली आहे, कलर पण छान आला आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्ही पण अशा प्रकारे सोयाबीन चिली बनवून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी बनली ती. आता आपण वरून थोडं गार्निश करण्यासाठी उभा चिरून घेतलेला कोबी आणि स्लाईस करून घेतलेला ग्रीन अनियन टाकून घेऊया. त्याने अजून आपला कलर एनहान्स होईल.
हे बघा किती सुंदर दिसतंय. अगदी जशी आपल्याला बा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याप्रमाणेच आपली सोयाबीन चिली बनवून तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, सर्व करून घेतलं आहे. वाव, एकदम परफेक्ट बनलं आहे, एकदम सुंदर बनलं आहे. हे बघा, आपली टेस्टी सोयाबीन चिली बनवून तयार झाली आहे. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट करून सांगा कशी बनली आहे ती. आणि अशाच रेसिपी बनवत राहा, खात राहा आणि मला नक्की सांगत राहा. आणि एक सबस्क्राईब तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा. एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर नक्की करा मैत्रिणींनो. तुमचा हा शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप मेहनत आहे माझी याच्यासाठी. चला तर मग तुम्ही पण बनवून बघा, खात राहा, आनंदी राहा, स्वस्थ राहा.